टर्बो पेट्रोल इंजिनच्या पाच परवडणाऱ्या एस यू व्ही तुम्ही पाहिल्या आहेत का? जर तुम्ही देखील टर्बो पेट्रोल इंजिन असलेलं वाहन शोधत असाल तर येथे आम्ही तुम्हाला टॉप थ्री सर्वोत्तम कॉम्पॅक्ट एस यू व्हीबद्दल सांगणार आहोत, ज्या तुमच्यासाठी योग्य असतील. आता या लिस्टमध्ये कोणत्या गाड्यांचा समावेश आहे जाणून घेऊयात. Hyundai venue. हुंडाईची कॉम्पॅक्ट एस यू व्हेन्यू तिच्या डिझाईन आणि टर्बो इंजिनसाठी लोकप्रिय आहे. परफॉर्मन्स वाढवण्यासाठी त्यात एक पॉईंट शून्य लिटर टर्बो पेट्रोल इंजिन आहे, जे एकशे अठरा बी एच पी पॉवर आणि एकशे बहात्तर एन एम टार्क जनरेट करते. हे इंजिन सहा स्पीड I am T आणि सात स्पीड डी सी टी सह येतं. टर्बो व्हेन्यूची किंमत नऊ पॉईंट नव्याण्णव लाख एक्स शोरूम पासून सुरू होते. किया सोनेट. किया सोनेट हे कॉम्पॅक्ट एस यू व्ही आहे, पण तिची डिझाईन फारशी चांगली नाही. पण तिच्या फीचर्समुळे आणि इंजिनमुळे ही एस यू व्ही ग्राहकांना पसंत पडते. यात एक पॉईंट शून्य लिटरचे T G D I turbo petrol engine आहे, जे एकशे अठरा बी एच पी पॉवर आणि एकशे बहात्तर एन एम टार्क जनरेट करते. हे इंजिन सहा स्पीड I am T आणि सात स्पीड डी सी टी सह येते. या कारची किंमत नऊ पॉईंट एकोणीस लाख रुपयांपासून सुरू होते. महिंद्रा एक्सयूव्ही थ्री एक्सओ. महिंद्राची सर्वात कॉम्पॅक्ट एक्सयूव्ही थ्री एक्सओ ही एक पॉवरफुल गाडी आहे. यातील स्पेस आणि फीचर्स खूप चांगले आहेत. परफॉर्मन्ससाठी यात एक पॉईंट दोन litre T S I petrol engine आहे, जे एकशे अठ्ठावीस बी एच पी पॉवर आणि दोनशे तीस एन एम टार्क जनरेट करते. हे इंजिन सहा स्पीड मॅन्युअल गिअर बॉक्सने सुसज्ज आहे. त्याची किंमत सात पॉईंट नव्याण्णव लाख रुपयांपासून सुरू होते. टाटा नेक्सॉन. टाटा नेक्सॉन ही एक पॉवरफुल एस यू व्ही आहे, ज्यात चांगली स्पेस आणि फीचर्स आहेत. या कारमध्ये एक पॉईंट दोन लिटर टर्बो पेट्रोल इंजिन आहे, जे एकशे अठरा बी एच पी पॉवर आणि दोनशे सत्तर एन एम टार्क जनरेट करते. हे इंजिन सहा स्पीड मॅन्युअल गिअर बॉक्सने सुसज्ज आहे. याची किंमत आठ पॉईंट नव्याण्णव लाख रुपयांपासून सुरू होते. मारुती फ्रॉनॅक्स. मारुती सुझुकी फ्रॉनॅक्स ही तिच्या स्टायलिश डिझाईनमुळे एक चांगली कॉम्पॅक्ट एस यू व्ही आहे. हे एक पॉईंट शून्य लिटर टर्बो बूस्ट पेट्रोल इंजिनने सुसज्ज आहे, जे नव्याण्णव बी एच पी पॉवर आणि एकशे अठ्ठेचाळीस एन एम टार्क जनरेट करते. हे इंजिन पाच स्पीड मॅन्युअल आणि सहा स्पीड गिअरबॉक्सने सुसज्ज आहे. याची किंमत सात पॉईंट बावन्न लाख रुपयांपासून सुरू होते.